निवडणूक आयोगाचा निकाल आला त्यानंतर मी पहिला पुण्यातील जो प्रकार घडलेला आहे ज्या पद्धतीने रस्त्यावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून निखिल वाघे यांच्यावर हल्ला करण्यात आला हा सगळा प्रकार बघतोय पण गेले काही दिवस राज्यामध्ये गोळीबारच्या घटना सातत्याने आहेत काय मागणी करताना कसं पाहता साहेब कायद्यान प्रश्न निर्माण होतो राज्यपाल कामध्ये एका जाणकार व्यक्तीवर हल्ला के केला गेला त्याच्या गाडीवर हल्ला के केला गेला गाडीच्या काठा फोडल्या गेल्या याचा अर्थ स्वतः आहे की आजचे राज्य कसे झुंडसाईच्या सा मार्गाने जाऊ इच्छित ही झुंडशाही ही लोकांना फासरली नाही आत्ता जरी सत्ता हातात आहे आणि खुली जर हातात आहे त्याचा वेळ हौष्य फायदा हा देण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे माझी खात्री आहे की होण्याचा संबंध चाहना हा नागरिक आणि होण्याचा या प्रवृत्तीला योग्य वेळी योग्य धडा हा दिल्यास राहणार नाही अत्यंत चिंताजनक स्थिती आहे आणि अपेक्षा अशी होती की ज्या पक्षाच्या पुण्याच्या शेतकऱ्यांनी हे उद्योग केले त्या पक्षाच्या राज्य आणि राष्ट्रीय नेत्यांनी याची अधिक लोणी दखल घ्यायची आवश्यकता होती पण ती घेतली नाही ही दुर्दैवी बाब आहे या सगळ्या प्रकरणामुळे गृहमंत्र्यांचा थेट राजीनामा मागितला जातोय तुम्ही याचा समर्थन करताय नाही पाहिजे असा आहे की अफोझिशन ही मागणी करणं हे अफोजिशनचं कर्तव्य आहे मी काही त्याच्यात फल जाऊ इच्छित नाही पण या गोष्टी घडत आहेत त्यावेळेला यांच्याकडे कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी आहे त्यांना दुर्लक्ष करून चालणार नाही राष्ट्रपती राजवट लागू करावी म्हणून म्हणतात राष्ट्रपती राजवट लागू करावी राज्यात तशी परिस्थिती आज आहे राज्यात अशा की मागणी केली आहे मी काय त्याच्या असं की माझा व्यक्तिगत अनुभव असा आहे की मी आता म्हणेन पहिली निवडणूक लढलो तर दोन वैद्यकीय लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं आम्ही सरख्यावर लढलो नंतर आमचं चिन्ह गेलं ना आम्ही हाताळा नंतर आमचं चिन्ह गेलं मग मी त्याच्यानंतर धड्या लावलं जातो त्यामुळं लोकांच्या दृष्टीने कार्यक्रम विचार हा महत्वाचा असतो चिन्ह हे मर्यादित कामाच्यासाठी उपयुक्त असतं पण या पद्धतीनं निवडणूक आयोगाचा निकाल हा आश्चर्यकारक आहे निवडणूक आयोगानं याच्यामध्ये आम्हा लोकांच्या चिन्ह काढून घेतलं जावे तर आमचा फक्त दुसऱ्या दिला ज्यांनी फक्त स्थापन केला ज्यांनी या पक्षाच्यासाठी उभारणी केली त्यांचे आता तो फक्त काढून देऊन दुसऱ्याला खर्च देणं हे असं तरी यापूर्वी या देशात घडलेलं नव्हतं पण तेही निवडणूक आयोगाने करून दाखवलं माझी खात्री आहे की लोक या सगळ्या गोष्टीला समर्थन देणार नाही आम्ही सुरुवात गेले आहोत आणि त्यासंबंधीचे निर्णय हे लवकर येतील अशी आमची अपेक्षा आहे अजून मागणी अजून मागणी केली नाही त्यांनी आम्हाला फक्त वाचवले स्वाभाविक मंडळगारी आम्ही त्यांची वेळ घेणार आमच्या चर्चा करून आम्ही त्याला प्रस्ताव देऊन चिन्ह काही चर्चा झाली त्यांनी आम्हाला स्वाभाविक मंडळगावी चर्चेला वेळ देण्याची शक्यता आहे त्या त्यावेळे होईल अजित पवार बारामतीपूरमध्ये बोलताना म्हटले की काही नेते येतील आणि शेवटची निवडणूक असल्याचं भाविक आव्हान तुम्हाला करते चांगली वर्ष आहे मी काही <laughs> निवडणुकीला वर राहणार नाही मी या पूर्वी जाहीर केले की मी आता निवडणुकीला वर राहणार नाही त्यामुळे काही ते लहान असं लोकांचं काही कारण नाही बारामतीचे लोक चांगले आहेत सवलत आहे वर्ष वर्ष कुणी काम आणि त्यांची प्रतिष्ठा वाढवली हे त्यांनी फायदे आणि त्यामुळं ते योग्य निर्णय घेतले काय जाणण्याची शक्यता काय वाटतं तुम्हाला असं आज सगळे योग्य भी योगी, योगी आदित्यनाथ युपीचे मुख्यमंत्री आळंदीमध्ये होते भाषण करताना ते म्हटले की रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांना मार्गदर्शन केलं नंतर महाराजांनी महाराष्ट्र उभा केला तेच काम आज गोविंदगिरी महाराज करतायत नाही आमच्या जे सिनियर छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व याच्या भाषी सवनचे व्यक्तिमत्व घडवणं दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचे ते आणखीन पदार्थ द्यायचं हा ही भूमिका काही लोक घेत आहेत पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व स्वतःचे तत्व आणि राजवातेचं मार्गदर्शन त्यामुळे हा इतिहास घेतलेला आहे भाजपला आमच्या पक्षाला काही निधी नाही शरीराला तुझा ऐकून काय चर्चेचा वापर कसा केला जातो याचा उत्सवांची लोकसभा मतदारसंघामध्ये ताईंच्या विरोधात आता राजीलांचे विशेष अर्थात महिलेचा फोटो या ठिकाणी व्हायरल होऊ लागला बऱ्याच ठिकाणी बॅनर सुद्धा लावण्यात आलेले लोकशाही लोकशाही म्हणजे पुराव्या नियोजन करण्याचा अधिकार आहे

दहशतीचं वाचन घालवायचा कार्यक्रम राबवत आहे आणि त्यामुळं अशा लोकांना सामान्य माणसाचा पाठिंबा आहे राहील जे काही काम झालं ते मी वागायचे सांगितलं हा सत्तेचा सा फुलेफुल आहे आणि हे फुले फुलेफूल तर सीमित नाही राज्य त्यांचे जे सगळे वरिष्ठ लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाने या गोष्टी घडत आहेत चिंता देण्यात महाविकास आघाडीच्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी आता आहे काय काय चर्चा चालू आहे त्यांनी त्यांचे दोघांच आघाडीचं म्हणणं असं आहे की जागांचं असं होईल पण अगदी कार्यक्रम काय त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं म्हणणं योग्य आहे